तिसरं आणि पुढचं प्रकरण जे आहे यातली काही महत्वाची सूत्रे सांगणार आहोत, ज्यामध्ये आता सांख्यिकी हे प्रकरण जे आहे या प्रकरणातली कोणती सूत्र महत्वाची आहेत. सर्वप्रथम आपल्याला ही सूत्र कागदावर उतरवून घ्यायची आहेत. जर मला सांख्यिकी प्रकरणामध्ये पैकीच्या पैकी गुण घ्यायचे असेल, अत्यंत सोपं असलेलं प्रकरण आणि पैकीच्या पैकी मार्क देणारं प्रकरण म्हणजे सांख्यिकी आहे आणि केवळ ह्या 3 ते 4 सूत्रावर आधारित असलेले हे प्रकरण आहे आणि कमीत कमी आकडेमोड आणि पैकीच्या पैकी गुण देणारे हे प्रकरण आहे. आणि म्हणून आपल्याला याच्यात जास्तीत जास्त गुण कसे मिळवता येतील यासाठी कोणती सूत्र आहेत ते आपण पाहूया. सगळ्यात पहिले सूत्र आहे ते म्हणजे वर्गीकृत वारंवारता सारणीवरून मध्य काढायचा आहे. आता मध्य काढण्याची 3 सूत्र आहेत, परंतु आपण यामध्ये केवळ एकाच सूत्राचा अभ्यास करणार आहोत आणि ती आहे सरळ पद्धत. आता सरळ पद्धतीचे जे सूत्र आहे ते सूत्र आहे एक्स बार बरोबर सिग्मा XI FI भागिले एन. हे सूत्र तुम्ही सतत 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 किमान 10 वेळा तरी काय करायचे, लिहायचे आहे. आणि ज्या ज्या वेळेला परीक्षेत मध्य हा प्रश्न येईल की सारणीचा मध्य काढा, तेव्हा हे आपल्याला सूत्र लिहायचं आहे. हे सूत्र लिहिण्यासाठी आपल्याला अर्धा मार्क आहे आणि त्याच्यात किमती भरण्यासाठी अर्धा मार्क आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचा वापर कसा करायचा हे दाखवणार आहोत, पण आता फक्त या व्हिडिओमध्ये महत्वाची सूत्रे कोणती आहेत आणि ती कशी लक्षात ठेवायची त्याची आपण ज्या ज्या सूचना सांगितल्या आहेत अगोदरच्या व्हिडिओमध्ये त्या सूचनांचं आपण पालन करायचे. विद्यार्थी मित्रांनी त्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. आता हे मध्याचं सूत्र झाल्याच्या नंतर आता दुसरं जे सूत्र आहे ते म्हणजे मध्यकाचं सूत्र. परीक्षेला प्रश्न येतो की खालील सारणीवरून मध्यक काढा. तर मध्यकाचं सूत्र जे आहे तर मग आता इथे मी लिहिणार मी मध्यक चे सूत्र आहे बरोबर एल अधिक एक मोठा कंस करायचा बघा तुम्हाला, असा हा मोठा कंस करायचा आहे आणि इथे सरळ मध्ये 2 रेषा अशा खेचायच्या आहे आणि या बाजूला उजव्या कोपऱ्यामध्ये एच लिहायचं आहे. म्हणजे डावीकडे मी एल लिहिला आहे, उजवीकडे काय लिहिलं बघा बाळांनो, एच लिहिलेलं आहे. त्यानंतर इथे एन भागिले 2 वजा CF भागिले एफ. आता फक्त सूत्र कशी लक्षात ठेवायची आणि कोणती आहेत याच्याबद्दलच माहिती सांगत आहोत या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याचा वापर कसा करायचा हे सांगणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला जी सगळी सूत्र आहेत यांची यादी करून त्याचा सराव करणं गरजेचं आहे. वारंवार आपल्याला सांगितले की अर्धा गुण हा मला सूत्र लिहिण्यासाठी आहे आणि अर्धा गुण त्याच्या किमती भरण्यासाठी आहे.
तिसरं जे सूत्र आहे, जे बहुलकाचं सूत्र आहे, की प्रश्न येईल आपल्याला बहुलक काढा, दिलेल्या सामग्रीचा बहुलक काढा. आता या बहुलकाच्या सूत्राकडे जर तुम्ही बघितलं तर पुन्हा बघा, एल हा डावीकडे जसाच्या तसा आहे, प्लस चिन्ह आहे म्हणजे पुन्हा एकदा मोठा बॉक्स आहे आणि उजव्या बाजूला एच आहे. म्हणजे डाव्या बाजूचा एल मध्यकामधला, बहुलकामध्ये असलेला डाव्या बाजूला एल आणि उजव्या बाजूला असलेला एच, म्हणजे डावी आणि उजवी बाजू दोघांची समान आहे. आता इथे आपल्याकडे सूत्र आहे काय, F1 minus F0 divided by म्हणजे भागिले 2 F1 वजा F0 वजा F2. आता हे सूत्र लक्षात ठेवायचं तर त्याला आम्ही काय केलं की कसं लक्षात ठेवणार तुम्ही बहुलकाचं, तर वरती लक्षात ठेवायचे 10 भागिले 200 म्हणजे 21 0 2. काय बघा सांगितलं, 10 म्हणजे वरती पहिले तुम्ही 10 जे 10 तसेच लिहायचे आहे, मधोमध जे 10 आहे तसेच लिहायचे, डावीकडे 2 आणि उजवीकडे 2. आता याचा संबंध या सूत्राशी कसा आहे, तिथे बघा 1 आणि 0 म्हणजे हा जो 1 आहे तो मी कशासाठी घेतलाय, F1 साठी. हा 0 कशासाठी घेतलेला आहे, F0 साठी. म्हणजे वरती मी 10 अंक लक्षात ठेवला तर मला F1 minus काय F0, सर्वीकडे वजाचं सूत्र आहे. त्यानंतर इथे 2 1 0 1 आहे, तर हा जो 2 आहे तो सुरुवातीला 2 लिहायचे, 2, हा 1 म्हणजे हा तुमचा F1 आला, हा 0 म्हणजे तुमचा F0 आला आणि हा 2 म्हणजे काय आला, F2 आला. म्हणजे बहुलकाचं सूत्र लक्षात ठेवणं सोपं, म्हणजे मध्यकामधला डावा बाजूचा एल, उजव्या बाजूचा एच, आणि मला फक्त अंक लक्षात काय ठेवायचा आहे, पुन्हा एकदा सांगतो तो अंक कसा लक्षात ठेवायचा आहे, 10, त्यानंतर तुम्हाला मधोमध 10 लिहायचे आहे आणि डावीकडे 2 आणि उजवीकडे 2. हे माझं झालं सूत्र बहुलकाचं. कसं करणार आहे पहा, हा 1 आहे म्हणजे मी घेणार F1, हा 0 आहे म्हणजे घेणार मी F0 भागिले हा 2 F1 minus F0 minus F2. हा मधला भाग माझा पूर्ण झाला आणि डावीकडे असलेला L आणि उजवीकडे असलेला H, अशा पद्धतीने मला बहुलकाचं सूत्र देखील लक्षात ठेवता येईल. तर ही जी तिन्ही सूत्र आता विद्यार्थी मित्रांनो आपण जी सांगितलेली आहेत, या तीन प्रश्नापैकी किंवा या तीन सूत्रापैकी एका सूत्रावर आधारित 3 मार्काचं गणित आपल्याला परीक्षेला विचारलं जातं. या 3 मार्कापैकी एक मार्क हा सूत्र आणि किंमत भरण्यासाठीचा आहे. म्हणजे मला ही 3 सूत्र जर पाठ असतील आणि मी ती परीक्षेला लिहू शकलो तर मला सहजच त्याचा 1 मार्क आपल्याला मिळवता येतो. आणि गणितामध्ये आपल्याला पास व्हायचं असेल तर हे सूत्र आपण जर लक्षात ठेवली तर पास होणं फार कठीण काम नाही आहे, इझिली आपण त्यामध्ये पास होऊ शकतो.
सांख्यिकीमध्ये जसे 3 मार्काचा यावर आधारित प्रश्न असेल, 2 मार्काचा असेल किंवा 1 मार्काचा असेल, अशी आणखीन काही सूत्र आहेत सांख्यिकी प्रकरणामधली जी आता आपण पाहणार आहोत. यामध्ये आपल्याला आलेखावर आधारित काही प्रश्न विचारले जातात, म्हणजे आपल्याला आलेख काढा असा प्रश्न असेल. आता हा आलेख काढा एक सामायिक समीकरणापेक्षा थोडासा वेगळा आलेख असणार आहे. तर कोणकोणता आलेख काढा असेल, तर आपल्याला आयतचित्र काढा किंवा आयतालेख काढा असा प्रश्न असेल, तो या प्रकारचा असेल. आता याच्या संदर्भातली आपण माहिती आहे ती पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. आयतालेख काढा, वारंवारता बहुभुज काढा आणि तिसरा प्रश्न असेल वृत्तालेख काढा. या 3 प्रश्नापैकी म्हणजे 1, 2 आणि 3 या तिघांपैकी एक प्रश्न पुन्हा मला 3 मार्काला किंवा 2 मार्काला किंवा 4 मार्काला विचारला जाऊ शकतो. म्हणजेच आपल्याला सांख्यिकी प्रकरणातली जी अगोदर सांगितलेली 3 सूत्र आणि या 3 प्रकारच्या आलेखावर आधारित आपण आलेखाचा सराव केला तर आपल्याला 6 मार्क सहज सांख्यिकी प्रकरणामध्ये मिळू शकतात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याच्यावर आधारित कशी गणितं सोडवायची आहेत त्या आपण सर्व गोष्टी विद्यार्थी मित्रांना सांगणार.